भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याचा महाविहार परिवाराकडून जाहीर निषेध. जय भीम. जनहित न्यूज live मी भैयासाहेब गोडबोले आपलं सहर्ष स्वागत करतो. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याचा महाविहार परिवाराकडून जाहीर निषेध करण्यात आला.
डॉक्टर भीमराव हाटकर. आम्ही महाविहार परिवारातर्फे आज जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आणि जो देशामध्ये संविधानावर राकेश कुमार तिवारी या व्यक्तीनं जो जाणीवपूर्वक सनातन धर्माच्या घोषणा देत आणि सनातन धर्मावर आमचा भावना दुखवल्यामुळं या कथित आरोपावरून राकेश कुमार तिवारी यांनी भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय न्यायमूर्ती BR Gavai यांच्यावर जो बूट फेकून हल्ला केला, तो हल्ला केवळ व्यक्तिगत गवई याच्यावर नसून तो हल्ला या देशातील समस्त लोकशाही, संसद आणि संविधानावरचा तो हल्ला आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की या सनातन धर्म ही संस्था आहे आणि ही संस्था ज्या वटवृक्षाची पारंबी आहे, तो वटवृक्ष म्हणजे या देशातली विषवल्ली RSS. तेव्हा RSS आणि त्यांच्या पारंब्या असलेले विश्व हिंदू परिषद, सनातन धर्म या ज्या काही संघटना आहेत त्यांना मुळासकट शासनाने बंदी घालून त्याला उखडून टाकावं, अशी आमची मागणी या निवेदनामध्ये आम्ही दिलेली आहे. निवेदन आम्ही महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना उल्लेखून जिल्हाधिकाऱ्यामार्फत हे निवेदन आम्ही सादर केलेलं आहे.
मध्ये संविधानाच्या संदर्भामध्ये जे काही RSSच्या माध्यमातून या वेगवेगळ्या संस्था आहेत, त्या संस्था सत्ताधाऱ्यांच्या काबीज करून, अंकित करून वेगवेगळ्या प्रमाणे जो काही समाजामध्ये दुभंगण्याचा प्रयत्न हा केला जातो आणि वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत, हे या संस्थाच्या अंतर्गत येणाऱ्या म्हणजे मेन अधिकारी आहे किंवा त्यांच्यावर दबाव टाकून एक समाजामध्ये वेगळ्या प्रकारचं एक जातीय विष पेरलं जातं आणि संविधानाचं मूल्य हे कमी करण्याची पद्धत RSSच्या माध्यमातून होतं. आणि त्यामुळंच भूषण गवई यांच्यावर जो काही बूट फेकण्याचा प्रयत्न, जी काही ही मानसिकता निर्माण झालेली आहे, ती या देशामध्ये पेरण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे. ते कुठंतरी थांबलं पाहिजे आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी सगळ्यांनीच या होणाऱ्या अन्यायाविरुद्ध जागृत होऊन या RSSच्या माध्यमातून होणारी वाढ थांबवली पाहिजे. या पद्धतीचं आमचं एक निवेदन आम्ही माननीय राष्ट्रपती मुर्मू यांच्याकडे आम्ही सोपवलेलं आहे. तेव्हा ही विषबली थांबली पाहिजे अशी आमची मागणी आहे.